सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे सर्व का उपस्थित आहोत ह्याचा तुम्हाला अंदाज आहेच. आज मराठी भाषा दिन. आज मराठी दि-, भाषा दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आपण इथे सर्व जमले आहोत. आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केले आहे. सर्व मुले इतके छान तयार होऊन आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न तर पडतच असेल की आजच मराठी भाषा दिन का साजरा करतात, सत्तावीस फेब्रुवारीला का साजरा करतात मराठी भाषा दिन? तर सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी आपल्या देशातील महान लेखक, कवी, कादंबऱ्या लेखक म्हणजेच आपण त्यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखतो. कुसुमाग्रज यांनी आपल्या मराठी साहित्यामध्ये मोलाचे काम केले आहे. कुसुमाग्रज यांनी अनेक कविता, कादंबऱ्या, लेख लिहिले. नटसम्राट हे नाटक तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. असे अजरामर नाटक, अनेक कविता त्यांनी लिहिल्या. मुलांनो, आपल्या मराठी भाषेला पुढे नेण्याचे खूप जणांनी काम केले. त्यांचा जसे की वि वा शिरवाडकर, पु ल देशपांडे, बहिणाबाई चौधरी, अनेक संत महात्मे, राजे यांनी आपल्या मराठी भाषेला जिवंत ठेवण्याचे काम केले. पण आज इंग्रजी ही काळाची गरज आहे, हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे, पण मराठी ही आपली मातृभाषा आहे. महाराष्ट्रातील लोकांची मराठी ही मातृभाषा आहे आणि आपल्याला तिचा अभिमान असायलाच हवा. मुलांनो, आपण कधी कोणाशी संवाद साधताना, कुठल्या दुकानात गेल्यावरती काय खरेदी करताना आपण हिंदी किंवा इंग्रजी भाषेचा वापर करतो का? जर आपण महाराष्ट्रात राहत आहोत, आपली मातृभाषा ही मराठी आहे, तर आपण मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मराठी ही आपली मातृभाषा आहे. परकीयांनी आपल्या भाषेला चिरडण्याचा प्रयत्न केला, पण आपले राजे शिवछत्रपती यांनी आपल्या भाषेला वाचवले, त्यांनी आपल्या भाषेला जिवंत ठेवले. अनेक संत महात्मे, संत तुकाराम, बहिणाबाई चौधरी, मुक्ताबाई, ज्ञानेश्वर महाराज यांनी त्यांच्या कीर्तनातून, भारुडातून, गाण्यांमधून आपल्या मराठी भाषेला पुढे नेण्याचे काम केले. मग आपण देखील आपल्या मराठी भाषेला जिवंत ठेवले पाहिजेत.
आपले आजोबा, आपले पूर्वज यांनी मराठी भाषेचा वापर केला, मग आज आपण मराठी भाषा वापरण्यामध्ये का कच खात आहोत? आपल्याला आपल्या भाषेचा अभिमान असला पाहिजे. मी महाराष्ट्रात राहते, मला अभिमान आहे. मी मराठी असल्याचा मला अभिमान आहे आणि तुम्हालाही असेलच, असायलाच हवा. आपल्या महाराष्ट्रात मराठी भाषेला पुढे नेण्याचे काम केलेल्या अनेक लेखक, कवी, संत महात्मे, राजे यांना नमन करते. तसेच सर्व मराठी भाषिकांना नमन करून मी त्यांच्यासाठी दोन कविते गाण्याच्या ओळी सादर करते. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची, ही माय मराठी अमुची. धन्यवाद.
एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, आईचा आला फोन. फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन, हरवली माझी टीम. टीम शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार, आईने दिला मार. मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले पाच, ताईने केला डान्स. डान्स करण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा, आईने केला चहा. चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सात, आईने केला भात. भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले आठ, भात भात खोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले नऊ, हरवली आमची माऊ. माऊ शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दहा, बाबा आले पहा. बाबाशी बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले अकरा, चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले बारा, आई झोपून गेली, मी नाही अभ्यास केला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.